उत्तरचे आमदार आसिफ राजू सेठ यांनी वीरभद्र नगर येथे जनता दरबार घेऊन थेट नागरिकांशी संवाद साधला. यावेळी पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि इतर नागरी गरजांबाबत नागरिकांच्या तक्रारी, सूचना आणि विकासविषयक प्राधान्यक्रम जाणून घेतले. जनता दरबारानंतर आमदार सेठ युवा नेते अमान सेठ, स्थानिक नेते आणि नगरसेवकसह परिसरातील विविध भागांची पाहणी केली. यावेळी नगरसेवक आणि स्थानिक प्रतिनिधींनी सुरू असलेल्या तसेच प्रलंबित कामाची माहिती दिली. आमदार सेठ यांनी नगरसेवकांना प्रकल्पाच्या नियोजन आणि रचनात्मक तपशीलचा नियमित अहवाल देण्याचे निर्देश दिले. तसेच तातडीच्या कामांना प्राधान्याने पूर्ण करण्याचे आदेश दिले. नागरिकांनी आमदाराच्या प्रत्यक्ष पाहणी करून समस्या जाणून घेतल्याचा सक्रिय पद्धतीचे स्वागत केले. आमदार सेठ यांनी त्वरित आणि शाश्वत विकासाच्या दृष्टीने आवश्यक ती पावले उचलण्याचे आश्वासन दिले. तसेच कामे वेळेत पूर्ण करून नागरिकांना त्यांचा लाभ मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला.